गुलाबसाब नदाफ यांच्या 22व्या पुण्यतिथीनिमित्त नदाफ परिवाराकडून लाडू आणि निराधार गरजू बांधवांचे वाढत्या थंडीपासून अल्पशः रक्षण करण्यासाठी 11 शाल कारंजा चौक, विजय कामगार चौक, ST स्टँडच्या पाठीमागे झोपडपट्टीत वाटप करण्यात आले. यावेळी चादर वाटप करताना सोहेल फरास, रशीद खिस्तके, इरफान सातलगाव, अशरफ अली गोलंदाज, एजाज जमादार उपस्थित होते. नदाफ परिवार हे नेहमीच अक्कलकोट शहरातील बेघर, मनोरुग्ण, निराधार गरजू लोकांना मदत करत असतात. अक्कलकोट शहर परिसरातील सर्वांना विनंती की कोणत्याही कार्यक्रमात अन्न शिल्लक राहिल्यास कृपया ते अन्न नासाडी न करता रॉबिनहुड आर्मीला बोलवा. आम्ही ते अन्न थेट गरीब गरजू लोकांपर्यंत पोहोचवू. माणुसकी हाच खरा धर्म. मेल्यावर खांदा देण्यापेक्षा जिवंतपणी मदतीचा हात द्या, असे आवाहन रॉबिनहुड आर्मीचे सोहेल फरास यांनी केले आहे. महाराष्ट्र राज्य भारत स्काउट्स अँड गाईड्स राज्य मुख्यालय मुंबई व सोलापूर जिल्हा परिषद शिक्षण विभाग प्राथमिक व माध्यमिक तसेच सोलापूर भारत स्काउट्स आणि गाईड्स शहर जिल्हा संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने 27 नोव्हेंबर ते 3 डिसेंबर 2024 या कालावधीत 7 दिवसांचे शिक्षकांसाठी निवासी प्राथमिक व प्रगत प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. बाळे, तालुका उत्तर सोलापूर येथील महाराष्ट्र शिक्षण प्रसारक मंडळ बाळे या शिक्षण संकुलातील ज. रा. चंडक प्रशाला येथे 7 दिवसांचे हे निवासी प्रशिक्षण शिबिर संपन्न होत आहे. जिल्ह्यातील स्काउट गाईड या विषयाचे नव्याने युनिट नोंदणी केलेल्या अप्रशिक्षित शिक्षक शिक्षिका यांच्यासाठी प्राथमिक प्रशिक्षण शिबिराचे आयोजन आणि प्राथमिक प्रशिक्षण पूर्ण केलेल्या आश्रमशाळा, इंग्लिश मीडियम स्कूल, जिल्हा परिषद शाळा, खाजगी प्राथमिक आणि माध्यमिक विभागातील शिक्षक शिक्षिकांसाठी cub master, scout master, flock leader, guide captain यांच्यासाठी प्रगत ॲडव्हान्स प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात आले असल्याचे जिल्हा चिटणीस तथा माध्यमिक उपशिक्षणाधिकारी स्वाती हवेले यांनी सांगितले. सोलापूर जिल्हा संघटक स्काउट श्रीधर मोरे, जिल्हा संघटक गाईड अनुसया शिरसाट यांनी जिल्ह्यातील स्काउट गाईड शिक्षकांनी जास्तीत जास्त संख्येने सहभागी होण्याचे आवाहन केले आहे. आपल्या शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनींना राज्य पुरस्कार, राज्यपाल पुरस्कार, राष्ट्रपती प्रमाणपत्र पुरस्कार, पंतप्रधान ढाल स्पर्धा, चतुर्थ चरण राज्य पुरस्कार आणि हीरक पंख राज्य पुरस्कार, राष्ट्रीय सुवर्णबाण पुरस्कार नवी दिल्ली यासाठी शिक्षक शिक्षिकांचे प्रगत प्रशिक्षण होणे आवश्यक आहे. आपल्या शाळेतील स्काउट गाईड विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी आणि शाळेच्या नावलौकिकासाठी सदर प्रशिक्षणात मार्गदर्शनासाठी विविध जिल्ह्यातून तथा आंतरराष्ट्रीय स्तरावरचे मार्गदर्शक उपलब्ध झालेले आहेत. त्याबरोबर तज्ज्ञ शिबिर प्रमुख आणि शिबिर सहाय्यक तसेच विविध विषयातील मार्गदर्शक हे शिबिरास मार्गदर्शन करत आहेत. हे प्रशिक्षण शिबिर जिल्हा मुख्य आयुक्त तथा प्राथमिक शिक्षणाधिकारी कादर शेख, जिल्हा आयुक्त तथा माध्यमिक शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांच्या आदेशान्वये होत आहे.
या प्रशिक्षण शिबिरात जिल्हा मुख्य आयुक्त तथा शिक्षणाधिकारी यांनी सर्व प्रशिक्षणार्थींना स्काउट गाईडचे महत्त्व पटवून दिले. तसेच या प्रशिक्षण शिबिरात शैक्षणिक संकुलाचे अध्यक्ष सचिन ठोकळे यांनी भेट देऊन प्रशिक्षणार्थींना असणाऱ्या भौतिक सुविधांची पाहणी केली व सर्व प्रशिक्षणार्थींचे कौतुक केले, सर्वांची विचारपूस केली. प्रशिक्षण स्थळी येणाऱ्या अडचणींची विचारपूस मुख्याध्यापक मोहन घोडके आणि मुख्याध्यापक शिवाजी आतकरे करत आहेत. यावेळी सोलापूर जिल्हा प्रशिक्षण आयुक्त स्काउट तथा कॅम्प डायरेक्टर शंकरराव यादव यांनी त्यांच्याशी चर्चा करून त्यांचे आभार मानले. राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा नियोजन समिती सदस्य किसन जाधव यांच्या स्नेहभोजनाला युवा वर्गाची अक्षरशः झुंबड उडाली. नुकतीच शहर मध्य विधानसभा मतदारसंघात विजयी झालेले भाजपचे आमदार देवेंद्र कोठे यांनी सहकुटुंब उपस्थिती लावून कार्यक्रमाचे मार्केट मारले. सालाबादप्रमाणे याही वर्षी इच्छा भगवंताची परिवार यांच्या वतीने पठाण शहावली बाबा दर्गा उरूस निमित्त देवकार्य व इच्छा भगवंताची संस्थेचे मार्गदर्शक अनिल जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त स्नेहभोजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. इच्छा भगवंताची संस्थेचे संस्थापक अध्यक्ष लक्ष्मण मामा जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत तसेच आमदार देवेंद्र कोठे, माजी आमदार दिलीप माने, माजी महापौर श्रीकांचना यन्नम, गुरुशांत धुत्तरगावकर, माजी नगरसेवक नागेश गायकवाड, माजी नगरसेवक किसन जाधव, राष्ट्रवादी युवा नेते चेतन गायकवाड यांच्या उपस्थितीत अनिल जाधव यांच्या वाढदिवसाचा केक कापून क्रेनने हार घालून भव्य सत्कार करण्यात आला. किसन जाधव यांच्या भागातून मोठे मताधिक्य मिळाल्याने आमदार देवेंद्र कोठे यांनी आपल्या पत्नी मोनिका आणि सासू यन्नम यांच्यासह उपस्थिती लावली. माजी आमदार दिलीप माने हे आवर्जून उपस्थित होते. भारतीय जनता पार्टीचे युवा प्रदेश नेते मनीष देशमुख यांनीही उपस्थिती लावत कार्यक्रमाची शोभा वाढवली. राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष संतोष पवार, आनंद मुस्तारे, मीडियाचे वैभव गंगणे यांनी उपस्थित राहून अनिल जाधव यांना शुभेच्छा दिल्या. 250 अक्कलकोट विधानसभा मतदारसंघ निवडणूक 2024 लागलेल्या कामात यश. आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या अक्कलकोट विधानसभा मतदारसंघात पुनश्च एकदा भरघोस मतांनी निवड झाल्याबद्दल आणि आमदारपदी निवड झाल्याबद्दल दादांचे कळल कर्जाळच्या वतीने सत्कार सोहळा संपन्न करण्यात आला. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य तथा सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याचे संचालक काशीनाथ कोडते यांनी बोलताना म्हटले, आमदार सचिनदादा, तुमचे पुनश्च एकदा आमदारपदी निवड झाल्याबद्दल अभिनंदन आणि तसेच भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. गावचे माजी सरपंच विकी ईश्वरकट्टी, गावचे प्रथम नागरिक सरपंच बाबुराव कोडते, ग्रामपंचायत सदस्य प्रभू ईश्वरकट्टी, ग्रामपंचायत सदस्य सिद्धाराम धुळे, संगप्पा हत्तुरे, माळू पुजारी, गजानंद ईश्वरकट्टी, समीर शेख, सिद्धाराम मदगोंडे, सिद्धलिंग पुजारी, पप्पू धुळे, प्रकाश ईश्वरकट्टी, राजू कोळी, येगप्पा धुळे, तमीर शेख आदी गावातील मान्यवर यांनी अभिनंदन करून दादांच्या वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर पहिला धक्का ज्येष्ठ नेते शरद पवारांना बसण्याची शक्यता आहे. एक बडा नेता अजितदादा पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली. विधानसभेपूर्वी शरद पवारांच्या पक्षात मोठी इन्कमिंग झाल्याचे पाहायला मिळाले होते. मात्र विधानसभेत वारे फिरले आणि महायुतीला बहुमत मिळाले. त्यानंतर आता पवारांच्या पक्षातून एक एक मोहऱ्याने तुतारी खाली ठेवायला सुरुवात केली आहे. त्यात पहिला नंबर पवारांच्या माजी आमदारांनी लावला आहे. राहुल जगताप यांनी अजितदादा यांची भेट घेतली आहे. जगताप हे आता राष्ट्रवादी अजितदादा गटाच्या वाटेवर असल्याची माहिती आहे. जगताप हे श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघातून बंडखोरी करणारे अपक्ष उमेदवार आहेत. मंत्रिमंडळ विस्तारानंतर जगताप हे अजितदादा गटात प्रवेश करतील अशी शक्यता वर्तवली जात आहे. जगताप हे माजी आमदार आहेत. ते राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात होते. यंदा त्यांनी विधानसभा निवडणुकीत श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघातून शरद पवारांकडे उमेदवारी मागितली होती, परंतु महाविकास आघाडीत हा मतदारसंघ ठाकरे गटाकडे गेला. त्यामुळे जगताप यांनी बंडखोरी केली. त्यानंतर शरद पवार पक्षाने त्यांना निलंबित केले, परंतु निवडणुकीत मात्र जगताप यांना पराभवाला सामोरे जावे लागले. त्यांना दुसऱ्या क्रमांकाची 62,037 मते मिळाली. जर ते महाविकास आघाडीकडून लढले असते तर कदाचित जगतापांचा विजय झाला असता, अशी चर्चा सुरू आहे. 1 डिसेंबर 2024 रोजी विधानसभा निवडणुकीनंतर चिंतन करण्यासाठी सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांची महत्त्वाची बैठक काँग्रेस भवन येथे संपन्न झाली. यावेळी विधानसभा निवडणुकीसंदर्भात चर्चा झाली. अनेक पदाधिकाऱ्यांनी आपले विचार व्यक्त केले. यावेळी प्रदेश काँग्रेस कमिटीच्या कार्यकारिणीवर निवड झालेल्या सुशीलाताई आबुटे, विनोद भोसले, शकील मौलवी, राहुल वर्धा तसेच शहर काँग्रेसच्या सचिवपदी अनिल माळी यांची निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना खासदार प्रणितीताई शिंदे म्हणाल्या, लोकसभेसारखा प्रतिसाद विधानसभा निवडणुकीत सुद्धा होता. अनेक सर्व्हेत राज्यात आणि सोलापूर शहर जिल्ह्यातील अनेक मतदारसंघात काँग्रेस पुढे होती, पण भाजपने षडयंत्र आणि कपटनीतीने ईव्हीएमच्या मदतीने विजय मिळवला. भाजपच्या विजयी उमेदवारांना अनेक मतदारसंघात जवळपास समान मते आहेत. देशात राज्यात लोक ईव्हीएम मशीनवर शंका उपस्थित करत आहेत. दिल्लीमध्ये काँग्रेस वर्किंग कमिटीच्या बैठकीत ईव्हीएमवर चर्चा झाली. ईव्हीएम मशीन विरोधात आणि मतपत्रिकेवर निवडणुका घ्याव्यात यासाठी न्यायालयीन लढा आणि रस्त्यावरची लढाई काँग्रेस पक्ष देशभरात सुरू करणार आहे. आगामी काळात महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. त्यासाठी पराभव विसरून मरगळ झटकून कामाला लागा. नव्या जुन्यांना सोबत घेऊन आपल्याला ही लढाई हिमतीने लढायची आहे. लोक आपल्यासोबत आहेत, त्यामुळे घाबरून जायचे कारण नाही. आगामी निवडणुकीत नव्या नेतृत्वाला संधी देणार असल्याचे सांगितले. पुढे बोलताना प्रणिती शिंदे म्हणाल्या, मी महाविकास आघाडीचे प्रामाणिकपणे काम केले, त्यामुळे प्रदेशच्या नेत्यांच्या आदेशामुळेच दिलीपराव माने यांना एबी फॉर्म देऊ शकले नाही. मला माझा पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे. या निवडणुकीत मतदान केलेल्या, सहकार्य केलेल्या, काँग्रेस पक्षासोबत राहिलेल्या, माझ्यासोबत राहिलेल्या सर्वांचे आभार.
चेतन नरोटे म्हणाले, मी संघर्षातूनच उभा राहिलेला कार्यकर्ता आहे. शिंदे साहेब, प्रणितीताईंनी माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यावर विश्वास ठेवून विधानसभेची उमेदवारी दिली. पराभूत झालो तरीही लढलो. भाजप ईव्हीएम मशीनच्या मदतीने पैशांचा प्रचंड वापर करून धार्मिक तेढ निर्माण करून विजय मिळवून लोकशाही संपवण्याचे काम करत आहे. पराभवाने खचून न जाता शिंदे साहेबांच्या आणि ताईंच्या आदेशाने कामाला लागलो. मतदारसंघातील सामान्य जनतेसाठी कायम काम करत राहणार, असेही ते म्हणाले. या बैठकीत संजय हेमगड्डी, अशोक निंबर्गी, रिया सुंडेकरी, विनोद भोसले, प्रवीण निकाळजे, आरिफ शेख, शिवा बाटलीवाला, श्रीदेवी फुलारे, परवीन इनामदार, फिरदोस पटेल, अनुराधा काटकर, प्रमिला तुपलाबंडे, सुनील रसाळे, विश्वनाथ साबळे, सुशीला आबुटे, एन के क्षीरसागर, बसवराज मेत्रे, केशव इंगळे, उदयशंकर चाकोते, हनुमंतू सायबोळू, नागनाथ कदम, जुबेर कुरेशी, तिरुपती परकीपंडला, वाहिद विजापुरे, सुमन जाधव, वीणा देवकते, लता गुंडला, शोभा बोपे, शुभांगी लिंगराज, अंजली मंगोडेकर, संध्या काळे, प्रवीण जाधव, बालाजी जाधव, राजेश झंपले, धीरज खंदारे यांच्यासह इतर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. बैठकीचे सूत्रसंचालन तिरुपती परकीपंडला यांनी केले, तर आभार केशव इंगळे यांनी मानले.
प्रत्येक गोष्टींमध्ये त्यांनी षडयंत्र आणि साजिश केली. हे स्ट्रेट इलेक्शन नव्हतंच, हे लोकशाहीचं इलेक्शन नव्हतं, ही तत्वाची लढाई नव्हतीच. तरी तुम्ही लढलात, तरी तुम्ही टिकलात, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते. काल आमची CWC झाली आणि CWC मध्ये पहिला प्रश्न, पहिले जे राहुल गांधीजी म्हणाले, कारण का CWC मध्ये आम्ही सगळे होतो, ती हायेस्ट डिसिजन मेकिंग बॉडी असते काँग्रेस पक्षाची. ते म्हणाले की जेव्हा आपण जिंकतो तेव्हा सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद असतो आणि हरतो तेव्हा दुःख असतं. ते म्हणाले जरा उलटं करा, कारण का आपण हरलो नाही आहोत, ह्या विजयाच आहे. आणि मोदींचा चेहरा बघा तुम्ही, महाराष्ट्र जिंकले पण त्यांच्या चेहऱ्यावर आनंद नाही आहे, कारण का त्यांना माहिती आहे की ते मागच्या रस्त्याने येऊन EVM manipulate करून ते आज त्या ठिकाणी 133 का जे काय ते त्यांच्या बीजेपीच्या कोणाच्याही चेहऱ्यावर आनंद नाहीये, तुम्ही ऑब्झर्व करा.
थोडा आवाज कम करा. हे इलेक्शन शिंदे साहेबांनी मला फोन केला की नरोट्यातनं शिकायला मिळत आहे आणि तुम्ही लढलात, जरा पराभूत झाला असेल तुम्ही माझ्याकडे बघा, माझ्या चेहऱ्यावर मी कधी दुःख दाखवलं का, तर तुम्ही बाहेर पडा म्हटल्यानंतर मी 2 दिवसात नाही, साहेबांनी मला फोन केला, आणि साहेबांनी मला फोन केला, ताईचा देखील फोन आला, अण्णा तुम्हाला बाहेर पडावं लागेल. ज्या नेत्यांनी माझ्यावर विश्वास दाखवला, एक सर्वसामान्य कुटुंबातल्या माणसाला, एक मिल कामगाराच्या मुलाला ह्या ठिकाणी विधानसभेचं तिकीट हे माझ्याकरता फार महत्त्वाचं होतं. आपण लढलो आणि महाराष्ट्रात बघितलं की काय मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने जे गडबड केलेली आहे, 75 लाख या ठिकाणी मताचा घोटाळा झाला. ह्या सगळे मीडिया चॅनल महाराष्ट्र देशाच्या बाहेर जे परवा जो मीटिंग मुंबईला झाली प्रदेशाची, त्या मीटिंगमध्ये 102 आपण तिकीट दिले, 82 लोक हजर होते. ते 82 जे 82 लोक सांगत होते की गेल्या आम्ही 2000 पडलो, 3000 पडलो, आज त्यांना 90,000 आहे, पण समोरच्या 1,40,000 आहे.
सोलापूर जिल्ह्यातील काही भागात रविवारी पावसाने हजेरी लावली आहे. त्यामुळे गेल्या आठवड्यात जाणवणारी कडाक्याची थंडी गायब झाली आहे. पश्चिम बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्याने लक्षद्वीप बेट, तामिळनाडू, केरळ किनारपट्टीवर सध्या पाऊस सुरू आहे. आंध्र, कर्नाटकाबरोबरच हा पाऊस सोलापूर जिल्ह्यापर्यंत पोहोचला आहे. शनिवारपासून सोलापूर जिल्ह्यात ढगाळ हवामान निर्माण झाले. हे हवामान ज्वारी, गहू, हरभरा या पिकांसाठी पोषक ठरले. मात्र द्राक्ष पिकाला या हवामानामुळे फटका बसण्याची शक्यता आहे. सोलापूर जिल्ह्यात गेल्या आठवडाभर कडाक्याची थंडी होती. सायंकाळी 6 नंतर गारवा जाणवत होता. दक्षिण किनारपट्टीवरील बदलत्या हवामानामुळे सोलापुरातील थंडी गायब झाली. रविवारी हत्तूर, वांगी, वडकबाळ, औराद, मंद्रुपच्या काही भागात पावसाने हजेरी लावली. पावसाचा शिडकावा असला तरी ज्वारीला हा पाऊस उपयुक्त ठरला आहे. पावसाने थोडा जोर लावला असता तर ज्वारीला मोठा फायदा झाला असता, असे शेतकऱ्यांनी मत व्यक्त केले. ज्वारीला पावसाची गरज आहे. अतिपावसामुळे यंदा गव्हाच्या पेरणीला बराच उशीर झाला आहे. अजूनही पेरण्या सुरूच आहेत, पण या बदलत्या हवामानामुळे मानवी आरोग्य आणि जनावरांना फटका बसू लागला आहे. दिनांक 24 ते 30 नोव्हेंबर दरम्यान गुजरात येथील राजकोट येथे सुरू असलेल्या 68व्या National School Games Swimming and Diving या राष्ट्रीय स्पर्धेत सोलापूरच्या श्रावणी प्रताप सूर्यवंशी हिने महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व करताना डायव्हिंग या क्रीडा प्रकारात 17 वर्ष वयोगटात खेळताना 3 सुवर्ण पदकांसह हॅट्रिक साधली आहे. श्रावणी ही बाळे येथील जरा चंडक प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयाची विद्यार्थिनी आहे. या स्पर्धेत श्रावणीने महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व केले. 26 नोव्हेंबर रोजी डायव्हिंगमधील हायबोर्डमध्ये खेळताना 227.15 गुणांसह श्रावणीने गोल्ड मेडल पटकावले. 28 नोव्हेंबर रोजी झालेल्या 3 मीटर स्प्रिंग बोर्डमध्ये खेळताना 253.55 गुणांसह दुसऱ्या सुवर्ण पदकावर नाव कोरले. याच क्रीडा प्रकारातील 1 मीटर स्प्रिंग बोर्डची स्पर्धा 29 नोव्हेंबर रोजी पार पडली. यामध्ये श्रावणीने 226 गुणांसह तिसऱ्या सुवर्णपदकाची मानकरी ठरली. या स्विमिंग व डायव्हिंग राष्ट्रीय स्पर्धेत देशातील महाराष्ट्र, तमिळनाडू, मध्य प्रदेश, कर्नाटक, पश्चिम बंगाल, केरळ, तेलंगणा, मणिपूर, गुजरात, गोवा, आसाम, हरियाणा, राजस्थान, छत्तीसगड, उत्तर प्रदेश, दिल्ली, पंजाब या राज्यातील व KVS, CISCE, IBSSO, विद्याभारतीच्या मुलींनी सहभाग नोंदवला. या स्पर्धेत महाराष्ट्राला 22 गोल्ड, 18 सिल्वर, 15 ब्रान्झ असे एकूण 55 पदके मिळाली. यामध्ये सोलापूरच्या एकट्या श्रावणी सूर्यवंशीने 3 गोल्ड मेडल मिळवत हॅट्रिक साधत मोलाचा वाटा उचलला. श्रावणीने आजवर डायव्हिंग क्रीडा प्रकारामध्ये शालेय आणि फेडरेशनच्या वतीने घेण्यात आलेल्या स्पर्धेमध्ये राज्य पातळीवर 18 गोल्ड, 5 सिल्वर, 1 ब्रान्झ, राष्ट्रीय पातळीवर 12 गोल्ड, 5 सिल्वर, 2 ब्रान्झ आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर 2 गोल्ड, 3 सिल्वर, 2 ब्रान्झ याप्रमाणे एकूण 49 पदके वयाच्या अवघ्या 17व्या वर्षात आपल्या नावावर केली आहेत. यासाठी तिला तिचे आंतरराष्ट्रीय दर्जाचे कोच श्रीकांत शेटे सरांचे मोलाचे मार्गदर्शन लाभत असून महाराष्ट्र शिक्षण प्रसारक मंडळाच्या संस्थापिका श्रीमती निर्मलाताई ठोकळ, अध्यक्ष सचिन ठोकळ, सचिवा शिल्पा ठोकळ, प्रशालेचे मुख्याध्यापक मोहनराव घोडके, क्रीडा शिक्षक दशरथ गुरव, नफिसा शेख तसेच शिक्षक, शिक्षक वृंद, कर्मचारी वृंद यांनी श्रावणीचे कौतुक केले आहे. पुण्यातील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांच्या खून प्रकरणातील 18 आरोपींविरुद्ध आरोपपत्र दाखल करण्यासाठी मुदतवाढ मिळाली आहे. असा अर्ज गुन्हे शाखेकडून न्यायालयात दाखल करण्यात आला होता. विशेष न्यायाधीश VR कचरे यांनी या प्रकरणातील आरोपींविरुद्ध आरोपपत्र दाखल करण्यासाठी 30 दिवसांची मुदतवाढ पोलिसांना दिली आहे. या प्रकरणातील आरोपींविरुद्ध महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायद्यान्वये कारवाई करण्यात आली आहे. गंभीर गुन्ह्यात आरोपपत्र दाखल करण्याची मुदत 90 दिवसांची आहे. मोक्का कायद्यान्वये कारवाई केल्यानंतर आरोपपत्र दाखल करण्याची मुदत 90 दिवसांपर्यंत वाढवता येते, असे सरकारी वकील विलास पटारे यांनी युक्तिवादात सांगितले. आंदेकर खून प्रकरणाचा सखोल तपास करत असल्याने आरोपपत्र दाखल करण्यासाठी मुदतवाढ मिळावी. आरोपींच्या बँक खात्याची पडताळणी करण्यात येत आहे. तसेच संघटित गुन्हेगारीतून मिळवलेल्या संपत्ती आणि मालमत्तेचा शोध घेण्यात येत आहे. खून प्रकरणातील CCTV चित्रीकरण, आरोपींचे मोबाईल तांत्रिक विश्लेषण करण्यात येत असून न्याय वैद्यक प्रयोगशाळेकडून अद्याप अहवाल मिळालेला नाही. आरोपींची येरवडा कारागृहात ओळख परेड घेण्यात येणार आहे. साक्षीदारांचे जबाबही नोंदवण्याचे काम सुरू आहे. सखोल तपासणीसाठी आरोपींविरुद्ध आरोपपत्र दाखल करण्यासाठी मुदतवाढ मिळावी, असे गुन्हे शाखेचे न्यायालयात सादर केलेल्या अर्जात म्हटले आहे. दरम्यान आंदेकर यांचा खून हा कौटुंबिक संपत्ती तसेच वर्चस्वाच्या वादातून नानापेठेतील डोके तालीम परिसरात पिस्तुलातून गोळ्या झाडून कोयत्याने वार करून करण्यात आला होता. आंदेकर यांची बहीण संजीवनी, तिचा पती जयंत, दीर गणेश प्रकाश यांच्याशी काही कारणास्तव वाद झाले होते. त्या कौटुंबिक वादातून आंदेकर यांचा खून झाल्याची माहिती समोर आली आहे.
दरवर्षी परंपरेप्रमाणे होणारा लोकमंगल फाउंडेशनच्या वतीने आयोजित सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा यंदा 15 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी 6:15 वाजता गोरज मुहूर्तावर विजापूर रोडवरील शिवाजी अध्यापक विद्यालयाच्या प्रांगणात पार पडणार आहे. हा फाउंडेशनतर्फे होणारा 42वा सामुदायिक विवाह सोहळा आहे, अशी माहिती लोकमंगल फाउंडेशनच्या वतीने देण्यात आली. विवाह सोहळ्यासाठी सोलापूर शहरासह जिल्ह्यामध्ये लोकमंगल बँक, लोकमंगल नागरी पतसंस्था, लोकमंगल मल्टीस्टेट आदी एकूण 125 पेक्षा जास्त माहिती केंद्रांची व्यवस्था करण्यात आली आहे. विवाह सोहळ्यासाठी नाव नोंदणीसाठी 5 डिसेंबर ही अंतिम तारीख आहे. या विवाह सोहळ्यामध्ये जास्तीत जास्त विवाह इच्छुकांनी सहभाग नोंदवावा असे आवाहन लोकमंगल फाउंडेशनच्या वतीने करण्यात आले आहे. अधिक माहितीसाठी विकासनगर येथील लोकमंगल फाउंडेशनच्या ऑफिसला संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे. या विवाह सोहळ्यात प्रत्येक वधूवरास विवाहाचे कपडे, हळदीचे कपडे, वऱ्हाडी मंडळींच्या भोजनाची सोय, मानाचा आहेर, स्वतंत्र मेकअप करण्याची व्यवस्था, वधूस मणिमंगळसूत्र जोडवे देण्यात येणार आहे. ताट, वाटी, ग्लास प्रत्येकी 5 नग, स्टील हंडा, स्टील डबा, तांब्या आदी संसारोपयोगी साहित्य देण्यात येणार आहे. वधूवरांची सोलापूर शहरातील प्रमुख मार्गाने मिरवणूकही काढण्यात येणार आहे. याशिवाय प्रत्येकाच्या धर्माप्रमाणे विवाह लावून दिले जाणार आहेत. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर आलेली मरगळ झटकून टाकत पुन्हा नव्या उमेदीने पक्ष संघटनात्मक आणि विकासात्मक वाटचाल सुरू ठेवण्यासाठी मोहोळ विधानसभा मतदारसंघातील सर्व पदाधिकारी आणि मुख्य कार्यकर्त्यांशी अनगर येथील स्नेह मेळाव्याच्या निमित्ताने संवाद साधला. अनगरकर पाटील परिवारावर निष्ठेने आव्हानात्मक काळात विश्वास ठेवून मतदान करणाऱ्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या हितासाठी कृतज्ञता भावनेतून यापुढील काळातही अविरतपणे झटत राहणार असल्याबाबत सर्वांना आश्वस्त केले. यावेळी मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे सर्वेसर्वा माजी आमदार राजन पाटील, मोहोळचे माजी आमदार यशवंत माने, कल्याणराव पाटील यांच्यासह पंढरपूर, मोहोळ आणि उत्तर सोलापूर तालुक्यातील राष्ट्रवादी आणि महायुतीचे प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.